गणेशोत्सवाच्या पार्श्वभुमीवर दादरमधील मार्केटमध्ये खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी आहे. पूजेसह सजावटीचं साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांची झुंबड उडाली असून फुले, केळीची पाने, विडे, मोरपीस असं विविध साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहे. यावर्षी सोनेरी रंगाच्या झालरासह नवीन वस्तूही बाजारात आल्या आहेत.
गणेशोत्सव सुरू होण्यासाठी अवघे चार दिवस उरलेले आहे. बुधवारपासून मुंबईसह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लाडक्या बाप्पाचं आगमन मोठ्या उत्साहात केलं जाईल. मात्र तत्पूर्वी गणेश भक्तांकडून जे आहे ते मुंबईच्या दादर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात बाप्पासाठी लागणाऱ्या वस्तूंची या ठिकाणी खरेदी सुरू झालेली आहे. आपण जर पाहिलं दादर पश्चिमेकडील जे मार्केट आहे यामध्ये सुविधा गल्ली असेल, आयडियल गल्ली असेल किंवा फुलगल्ली असेल, या सर्वच गल्ल्या मोठ्या प्रमाणावर ज्या आहेत त्या बाप्पाच्या लागणाऱ्या ज्या गोष्टींसाठी जे भक्त आहेत ते खरेदी करताना या ठिकाणी पाहायला मिळतात. बाप्पाचा जो प्रसाद असेल ज्यामध्ये काजू, शेंगदाणा किंवा मोदक असे जे पदार्थ आहेत हे पदार्थ खरेदी करण्यासाठी आता बाप्पाचे भक्त देखील दादर परिसरामध्ये आल्याचे या ठिकाणी पाहायला मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे बाप्पासाठी जी लागणारी फुलं आहेत त्या फुलांची देखील या ठिकाणी फुल गल्लीमध्ये जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर भक्तांकडून खरेदी केली जात आहे. झेंडू फुल असेल, मोगरा असेल, काकडा असेल किंवा इतर फुलांचा जो काही वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत, महागाई देखील वाढलेली आहे. मात्र ह्या महागाईत देखील बाप्पाचे जे भक्त आहेत आपल्या बाप्पासाठी खरेदी करताना मात्र या ठिकाणी मन मनमुक्तपणे या ठिकाणी खरेदी करताना पाहायला मिळत आहेत. बाप्पाच्या ज्या काही आवडीच्या भाज्या आहेत या देखील खरेदी करण्यासाठी जे भक्तगण आहेत ते दादर परिसरातील भाजी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर आल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत गणपती बाप्पाचं आगमन चार दिवसावर आलेलं आहे आणि त्या त्यापूर्वीचा हा शनिवार आहे आणि शनिवार असल्या कारणानं मुंबईच्या दादर परिसरामध्ये बाप्पाच्या भक्तांकडून जे आहे ते मोठ्या प्रमाणावर खरेदी सुरू झालेली आहे. दादर मध्यवर्ती ठिकाण आहे, सेंट्रल रेल्वे असेल किंवा वेस्टर्न रेल्वे असेल किंवा हार्बर रेल्वे असेल, या तीनही रेल्वे मार्गावरील प्रमुख ठिकाण असल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे बाप्पाचे भक्त आहेत हे वेगवेगळ्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी या ठिकाणी आल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन प्रवीण चव्हाण सह मी संजय गडदे, Saam T V news, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.